नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड अंतर्गत येणाऱ्या लक्ष्मीनगर येथे बुधवार दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी भाजपची झंझावाती प्रचार सभा मोठ्या उत्साहात पार पडली. प्रचार सभेच्या सुरुवातीस बेडग जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब वनमोरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बीजेपीमधून मी उभारलेली आहे, तर भाऊंनी तर प्रचंड विकास केला आहे, मग त्या विकासाला गती मिळण्यासाठी तुम्ही येणाऱ्या 7 तारखेला मला भरभरून आशीर्वाद द्यावे हीच माझी मी अपेक्षा व्यक्त करते.
तर पंचायत समितीच्या नरवाड मतदारसंघातील उमेदवार सौ रुपाली महेश कांबळे यांनी मतदारांना संबोधित केले.
समिती गणातून इलेक्शन लढवते, तर मला सरपंचाच्या अध्यक्षतेखाली परत एकदा काम करण्याची संधी मिळाली आहे, तर तुमच्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहावा शेवटपर्यंत, इतकी तुम्ही सर्वांना विनंती करते आणि इथे थांबते.
यानंतर शुभम शेळके यांनी प्रास्ताविक केले.
व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक नेते मंडळींचा सुद्धा हाच विचार आहे. हा विचार खरोखर वास्तवात आणायचा असेल आणि हाच विचार याची देही याची बोल असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे हात बळकट करणं आणि या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना तुम्ही आम्ही साथ देणं तितकीच महत्वाचे आहे.
यावेळी माजी सरपंच एम के माळी म्हणाले,
हा निधी आणण्याचं पराक्रम किंवा सिंहाचा वाटा हा आमचे लोकनियुक्त सरपंच आणि त्याच्यावर प्रेम करणारे आमचे भाऊ यांचा आहे. तर पहिल्यांदा आपण हा निधी सर्वांगीण विकास काय असतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे आपलं नरवाड गाव आहे.
यानंतर माजी उपसरपंच तानाजी माळी म्हणाले,
आमच्या हे दोन उमेदवार जे आहेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, हे उमेदवार कोण दिले आहेत? हे उमेदवार आमचे कार्यसम्राट आमदार माननीय सुरेश भाऊ काळे साहेबांनी हे उमेदवार दिले आहेत आणि आमचे लोकनियुक्त सरपंच यांनी हे उमेदवार दिलेले आहेत. तर या उमेदवारांनाच मत का करायचं किंवा मतदान का करायचं? भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार आहेत, तर त्याचं कारण असं सांगतो, आमचे कार्यसम्राट आमदार माननीय सुरेश भाऊ काळे साहेबांनी आमच्या नरवाड गावाला 48 कोटी रुपयेचा निधी दिला, 48 कोट.
याशिवाय आरपीआयचे अरविंद कांबळे म्हणाले,
मला इतकंच म्हणायचं आहे की कमळ म्हणजे विकास आहे आणि विकास म्हणजेच कमळ आहे. या ठिकाणी काल देखील उल्लेख झाला की गावातील काही पुढारी सर्वजण एकत्र येऊन मारुती दादांच्या पाठीमागे लागल्यात, पण मारुती दादा जामदार ही कोणाला न सुटणार कोण आहे.
यानंतर राजू कोरे यांनी आपले मत व्यक्त केले.
तर 2014च्या अगोदर जर तुम्ही निश्चित बघत असाल, प्रत्येक गावामध्ये 7 ते 8 तास वीज जायची, लाईट जायची.
नक्की काय मी बोलतो ते खरं आहे काय? 7-7, 8-8 तास लाईट जायची. आणि 2014ला ज्या वेळेला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्या राज्याचे प्रगतशील मुख्यमंत्री, आणि या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आलं, त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असाल तर लाईट जाते हे आता कधी तर म्हणजे आपल्याला कळते, नाही तर.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब वनमोरे म्हणाले,
सोलापूर आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्या सरपंचांचं एकमेव महाराष्ट्रामध्ये नाव झालं आणि ते मुख्यमंत्र्याशी बोलले आणि गावाचा विकास करायचा असतो हे त्यांनी दाखवून दिलं. असे जर सरपंच आपल्याला मिळाले असतील आणि त्या सरपंचांचं काम एवढं मोठं असेल, या सरपंचाचं कामाचा आदर्श जर महाराष्ट्र घेत असेल आणि अशा सरपंचाच्या गावामधून एखादा उमेदवार पंचायत समितीमध्ये जर तुम्ही पाठवणार असाल तर तो किती प्रामाणिकपणे काम करेल, सरपंचांचा किती आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करेल, याची जाणीव तुम्ही लक्षात घ्या. आज रुपालीताई तुमच्या गावच्या आहेत, सर्वांच्या हाकेला हो देणार आहेत. सर्वांना वेळेत कधीही तुम्ही फोन केला, कधीही तुम्ही काम सांगितलं, महेशला हक्कानं काम सांगितलं, रात्री महेशला 12 वाजता जरी फोन केला तर महेश तुमच्या जागेला येईल असं महेश. आज आमच्या अस्मिता मॅडम ज्या आहेत त्या राजकारणामध्ये कधी नव्हत्या, त्यांना राजकारणामध्ये खूप मध्ये कधी इंटरेस्ट नसता, कारण मी माझ्यासारखा सामान्य मल्लेवाडीतला एका छोटासा कार्यकर्ता सरपंच होतो, सोसायटीचा चेअरमन होतो, पंचायत समितीचा सदस्य होतो आणि जिल्हा बँकेचा गेल्या 10 वर्षे मी डायरेक्टर आहे.
लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनीही मतदारांना कमळाला मत म्हणजे विकासाला मत असल्याचे सांगितले.
आहेत, जनता आहेत आणि यांच्या विश्वासावर साहेब मी सांगतो की नरवाडमधून मी उच्चांकी मतदान या ठिकाणी दोन्ही उमेदवाराला देणार आहे आणि पंचायत समितीला जेवढं मतदान होईल तेवढं जिल्हा परिषदला होणार आहे. आम्ही 2 मतांची मागणी या ठिकाणी केली आहे, 2 मतांची. आणि मी तुम्हाला सांगतो, आता उद्या म्हणतील की सरपंचांना अगदी मत मला मागण्याचा अधिकार आहे. या देशाचे शिल्पकार ज्यांनी घटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कायदा कलम मगाशी राजूभाऊ कोरेंनी सांगितलं, आपल्या अरविंद भाऊंनी सांगितलं. त्यामध्ये जर कोणाला अधिकार असेल, लोकशाहीमध्ये हक असेल तर ते आम्हाला आहे, कारण ज्यांच्याकडून कोणाला तरी दिलेलं असतं त्यांनाच मागण्याचा अधिकार असतो. म्हणून मी सरपंच पदाची धुरा सांभाळल्यापासून आजपर्यंत 3 वर्षामध्ये साहेब मी पुस्तक काढले होते, पुस्तक जाहीरनामा, वचननामा, की ग्रामपंचायत निवडून घडवत असताना त्यामध्ये सगळी कामं झाली, 2 ते 3 कामं राहिलेली आहेत. आणि त्या कामात ती काल मी माझ्या सभेत सांगितलं की काल कोणती कामं राहिली आहेत ती, तर ते गावातला विषय वेगळा. आणि आता या लक्ष्मीनगरवरती बोलतो की या ठिकाणी जो व्हिजन आहे, आम्ही जे काय केले आणि काय करणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त या लक्ष्मीनगरात बोलला तर याच्या अगोदर तुम्हाला सांगतो, या गावामध्ये गटरे असतील, रस्ते असतील, सगळे काही नव्हतं. आता जलजीवनच्या या आपल्या पाण्यामुळे काहीतरी रस्ते आपण केलेले सुद्धा खोदले गेलेले आहेत, पण ते सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच सतीश कुमार माळी यांनी केले.
पक्षाच्या सीटा फिक्स आहेत हे सगळं माहिती आहे, पण तरी पण काही लोक संभ्रमावस्थेत असतात किंवा काही लोकांना अजून नेमकं काय आहे, काय झालंय, काय याची माहिती नसते. तर ती माहिती द्यायची आहे. आमच्या गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच मारुती दादा, तसेच आमच्या पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार रुपालीताई, तसेच जिल्हा परिषदेचे अधिकृत उमेदवार अस्मिताताई यांचं नेमकं या मतदारसंघासाठी व्हिजन काय आहे, त्यांचं प्लॅन काय आहे, हे तुम्हाला आज थोडंसं सांगायचं आहे. त्यासाठी ही एक सभा बोलवलेली आहे.